ती आपण पाहणार आहोत. महत्वाची अपडेट, नियंत्रण रेषेवरती अनेक पाकिस्तानी बंकर उद्ध्वस्त करण्यात आलेत. आत्ताची सगळ्यात महत्वाची आणि मोठी बातमी, पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं आहे आणि त्यानंतर भारतानं मोठी कारवाई केली आहे. नियंत्रण रेषेवरती अनेक पाकिस्तानी बंकर उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन, आंतरराष्ट्रीय नियमांचं पालन न करणं आणि यामुळेच भारतानं हा महत्वाचा निर्णय घेतलाय. अधिक या संदर्भातली माहिती घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, अखेर भारताला महत्वाचं पाऊल उचलावं लागलेलं आहे. वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात होतं, सगळे आंतरराष्ट्रीय नियम पायदळी तुडवले जात होते आणि म्हणून भारतानं यापूर्वी स्पष्ट केल्याप्रमाणे पाऊल उचललेलं आहे.
हा जर 10 सेकंदाचा व्हिडिओ आपण स्क्रीनवर पाहिला तर त्याच्यामध्ये हा फर्स्ट ऑफिशियल व्हिडिओ आहे की जो आर्मीकडनं रिलीज करण्यात आला आहे आणि त्याच्यात दिसतं आहे की पाकिस्तानी आर्मीचे जे बंकर आहेत ते कसे आपण ध्वस्त केलेत. या एक्सपोस्ट वरती भारतानं दिलेली माहिती काय, तर भारतीय लष्कराच्या जोरदार प्रत्युत्तरात नियंत्रण रेषेवर म्हणजे LOC वरती पाकिस्तानचे अनेक बंकर आहेत ते आपण ध्वस्त केलेत आणि ते किती प्रिसाइसली ध्वस्त केलेत ते तुम्ही बघा. पाकिस्तानकडून वारंवार होणाऱ्या शस्त्रसंधी उल्लंघनानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. जे एक्सपोस्ट आहे त्या एक्सपोस्ट वरती काय लिहिलेलं आहे, तर भारतीय लष्कराच्या अधिकृत एक्सपोस्ट मध्ये लिहिलंय की ही क्लिप ही नियंत्रण रेषेच्या पलीकडे असलेल्या पाकिस्तानी लष्करी चौकशीला लक्ष करून आम्ही जी कारवाई केलेली आहे त्याची ही क्लिप आहे. हे का करावं लागतंय, तर त्याच एक्सपोस्ट मध्ये भारतीय लष्कराने सांगितलंय की 8 आणि मे 2025 च्या मध्यरात्री पाकिस्तानच्या सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर, आपण जे ऑपरेशन सिंदूर केलं त्यानंतर बिथरून ड्रोन आणि अन्य शस्त्रास्त्राचा वापर करत पश्चिम सीमेवर अनेक ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जम्मू आणि काश्मीरमधील नियंत्रण रेषा ज्याला आपण LOC म्हणतो त्या ठिकाणी शस्त्रसंधी अनेकदा त्याचं उल्लंघन केलं आणि त्यामुळे भारतीय लष्कराच्या सजग आणि तत्पर कारवाईला ती करावीच लागली. आणि त्याच्यात आता ही दृश्य दिसत आहेत की अत्यंत प्रिसाईज व्यवस्थित पद्धतीनं भारतानं त्यांच्या सीमेमध्ये असलेले त्यांच्या लष्करी जे बंकर आहेत ते ध्वस्त केलेत आणि हे खूप मोठ्या संख्येनं ध्वस्त केलेत अशी माहिती आहे. याच्यातनं पुन्हा असं दिसतं की भारत तांत्रिकदृष्ट्या लष्करी सामर्थ्यामध्ये ज्या गोष्टी भारतानं ऍड केलेल्या आहेत त्याचा परिणाम आहे हा की आपण एअर डिफेन्स सिस्टमच्या बरोबरच प्रिसाइसली पाकिस्तानचे हे बंकर ध्वस्त करू शकतो. हा 10 सेकंदाचाच व्हिडिओ पाकिस्तानचं मनोबल कमी करण्यासाठी पुरेसा आहे, कारण त्यांचे 4 लढाऊ विमान आपण पाडल्याची पण माहिती आहे.
अगदी सगळ्यात महत्वाचं, अशी वेळ येतेच का, तर मुळात शस्त्रसंधीचं वारंवार उल्लंघन. यापूर्वी सलग 15 दिवस आपण पाहतोय हे शस्त्रसंधीचं उल्लंघन करत आलेलं आहे पाकिस्तान आणि बावचळलेल्या अवस्थेत आहे हेही स्पष्ट होतंय, कारण आम्ही तुमच्यावर हल्ला केलेलाच नाहीये. आणखीन एक महत्वाची मोठी बातमी येते, आधी आपण त्या बातमीकडे जाणार आहोत. सगळ्यात महत्वाची मोठी अपडेट आता येते. अमृतसरमध्ये पुन्हा हवाई हल्ला, इशाऱ्याचे सायरन वाजलेले आहेत. अमृतसरच्या खासा भागामध्ये ड्रोन दिसलेले आहेत अशी माहिती येते. अमृतसरमध्ये पुन्हा एकदा हवाई हल्ला, आणि तशा इशाऱ्याचे सायरन जे आहेत ते वाजलेले आहेत. अमृतसरच्या खासा भागात ड्रोन दिसलेले आहेत आणि म्हणून सायरन त्या भागामध्ये वाजवण्यात आलेले आहेत. आपण बघतोय ही वेगळीच आगळीक वारंवार पाकिस्तान करतो आहे. पुन्हा एकदा ड्रोन दिसलेत. खरं तर राहुल, अमृतसरमध्ये यापूर्वीही अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात ड्रोन पाडणं हे अगदी नवखं नव्हतं. रोज येण्याला आपण बातम्या बघतो की ड्रोन पडलेले आहेत, ड्रोन हाणून पाडलेले आहेत आपल्या सैनिकांनी. मात्र हे किती काय म्हणजे अशा पद्धतीनं ही आगळीक तुम्ही वारंवार करताय आणि भारताला चोख प्रत्युत्तर देताय. अर्थातच ही गरज आता येत्या काळात वाढेल असं दिसतंय का?
एक तर हे लक्षात घ्या की अमृतसरमध्ये ज्या ठिकाणी हे ड्रोन पाडले तो भाग कोणता आहे, तो भाग आहे बीएसएफचा कॅम्प आणि आर्मी बेस कॅम्प आहे. तर या ठिकाणी हे ड्रोन आले याचा अर्थ असा की पाकिस्तानकडनं ही आगळीक आता भारतीय लष्कराच्या आस्थापनांना टार्गेट करून केली जाते आहे आणि त्यामुळेच आज सकाळी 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 आपण एअर अटॅक अलर्ट जो आहे सायरन तो ऍक्टिव्ह केला आणि त्या ऍक्टिव्ह केल्यानंतर आपण हे ड्रोन खाली पाडले. आतापर्यंतची जी माहिती आहे त्याप्रमाणे जवळपास 50हून अधिकचे ड्रोन पाकिस्तानचे आपण खाली पाडलेले आहेत. एअर डिफेन्स सिस्टमच्या माध्यमातून ते केलंय आणि इथे हमासचा जो संदर्भ येतो आहे तो इथे येतो आहे. हमासनी अशा पद्धतीनं पॅलेस्टाईन आणि इस्रायलच्या कॉन्फ्लिक्टमध्ये असंच केलं होतं की सगळ्या बाजूनी छोटे छोटे ड्रोन हवेमध्ये सोडायचे आणि मग एअर डिफेन्स सिस्टम ऍक्टिव्ह झाली की त्याच्यानंतर त्यांचा जो मूळ हेतू असतो तो साध्य करायचा. इथे तो हेतू असा दिसतोय की भारतीय लष्कराला वेगळ्या गोष्टीमध्ये गुंतवून घुसखोरी करायची, पण सगळ्या बाजून आणि सगळ्या टॅक्टिक्स भारताला माहितीच आहेत पाकिस्तानच्या, त्याप्रमाणे आपण 50 पेक्षा अधिकचे त्यांचे ड्रोन पाडले. सगळीकडे अलर्ट आहेच आपला, सायरन वाजवले यासाठी जात आहेत की नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी.
नक्कीच.
आणि आता सांबा सेक्टरमध्ये बीएसएफनी जो घुसखोरीचा मोठा प्रयत्न आणून पडलाय त्यासाठीच आहे तो की लक्ष विचलित करण्याचे प्रयत्न आहेत.
नक्कीच राहुल, नक्कीच.